श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, कुलदेवतेच्या गोष्टी करायलाच हव्यात, कौटुंबिक सुखी राहते. तुम्ही तुमच्या कुलदेवतेची नियमित उपासना करता का? कुलदेवतेची सेवा कशी करावी याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? काही माहिती असो किंवा नसो, पण चार गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहिती असायलाच पाहिजेत आणि ते तुम्ही कुलदेवतेसाठी करायलाच हव्या. कोणत्या आहेत त्या चार गोष्टी, चला तर आपण जाणून घेऊया. कुलदेवता हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळांची देवता ती कुळदेवता, ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो. ती देवता म्हणजे कुळदेवता. कुळदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुळदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तिला कुळदेवी म्हटलं जातं. ही झाली कुळदैवतेबद्दल प्राथमिक माहिती. पण कुळदेवतेची सेवा का गरजेचं आहे, तर आपल्या कुळाची देवता ही आपली रक्षण करत असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्या कुळदेवतेची उपासना व्यवस्थित न होणे, कुळाचा व्यवस्थित न होणं ही सुद्धा कारण असू शकतं. आपल्या कुळाची आई, आपल्या कुलाचा देव तो आपल्या सर्व संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्यांची सेवा आणि उपासना होणेही तितकंच आवश्यक आहे. बरं, त्यांची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्या. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुळदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुळदैवताचे टाक असतील तर अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुळदेवतेची मूर्ती किंवा कुळदेवतेचा फोटो घरातल्या देवघरात ठेवायला हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुळदेवतेच्या मंत्रांचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कोणतीही कुळदेवता असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्रांचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा. समजा तुमची कुळदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवी नमो असा नाम जप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुळदेवतेचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुळदैवत आणि ज्यांच्याकडे कुलदेव असे दोन्ही असतील त्यांनी कुळदेवतेचा नामजप नियमित करावा. आता जर कुळदैवत ठाऊकच नसतील की काय कुलदैवत आहे आणि आम्हाला माहिती नाही तर आम्ही काय जप करायचा, तर तुम्ही श्री कुळदेवताय असा नाम जप करावा. हा नाम जप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणार कोणीतरी नक्कीच भेटतं, असा अनेक साधकांचा अनुभव आहे. श्री कुळदेवताय नमो हा जप देवतेच्या तारक तत्वांशी संबंधित असल्यामुळे कुळदेवता हा शब्दातील ते देह अक्षर उच्चारता थोडंसं लांबावावं, यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होते, त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे. तिसरी गोष्ट म्हणजे कुळदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुळदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुळदेवतेचे दर्शन घ्यावे आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचे दर्शन घेतल्यावर देवीची ओटी आवश्यक भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भाग्यवंत आपल्याला जन्माला घालतो, त्या देवतेला कुळाची कुळदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुळदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मिक जलद प्रगती होते. कुळदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यवहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञान उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुळदेवता होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या कुळदेवतेची उपासना करताना या चार गोष्टी नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.